नमस्कार, मी सीमा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आठवड्यातून एकदा तरी Skin care कशा पद्धतीने करायला पाहिजे ते बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी इथं टोमॅटो घेतलं आहे हाफ कट करून आणि त्यावरती साखर टाकून छान प्रकारे स्क्रब करून घेणार आहे. आता जे कोणी बाहेर काम करत असेल, धूळ प्रदूषण यांच्यामध्ये रोज जाणं येणं असेल तर त्यांनी आठवड्यातून 2 वेळेस केलं तरी पण चालते. पण जे कोणी घरातच राहत असेल, हाऊसवाईफ गृहिणी म्हणा, तर त्यांनी आठवड्यातून एकदा केलं तरी पण पुरेसं आहे. छान प्रकारे सगळीकडे स्क्रब करून घ्यायचे आणि थोडंसं जेंटली स्क्रब करायचे, कारण की याचे ग्रॅन्युल्स मोठे असतात साखरेचे, त्यामुळे. तर अशा प्रकारे आपण स्क्रब करून घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, फेसवॉश करून आपण एक फेस पॅक तयार करणार आहोत. तर फेस पॅक तयार करण्यासाठी मी इथं एक बटाटा घेतला आहे, त्याला किसून त्याचा ज्यूस काढून घेणार आहे. आता बटाटा का, तर माझ्या चेहऱ्यावरती थोडेसे पिगमेंटेशनचे डाग पण आहे आणि थोडेसे पिंपल्सचे पण डाग आहे, तर ते निघून जावे म्हणून मी इथं बटाट्याच्या ज्यूसमध्ये फेस पॅक तयार करणार आहे. आणि पीठ मी तांदळाचं घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. तर एवढंच घेणार आहे आपण फेस पॅकमध्ये आणि खूप इझिली आपल्याला सगळ्यांना अवेलेबल होणाऱ्या गोष्टी या, बाहेर कुठं जायची गरज पण नाही आहे. पण या गोष्टी पण ना खूप इफेक्ट देऊन जातात आपल्या स्किनला. तर आठवड्यातून एकदा हे आपण करायलाच पाहिजे, थोडासा वेळ तरी आपण आपल्या स्किनसाठी काढायला पाहिजे असं मला तरी वाटतं. तर छान प्रकारे अप्लाय करून घेणारे आणि अशा पद्धतीने मी अप्लाय केल्यानंतर सुकू देणारे हे प्रोडक्ट छान प्रकारे तसंच ठेवून द्यायचं, 15 ते 20 मिनिट छान सुकू द्यायचं अशा पद्धतीने. आणि आता याला आपण फेसवॉश करून घेणार आहे, म्हणजे सिंपल फक्त पाण्याने धुवून काढणार आहे. तर तुम्ही बघू शकता की माझी स्किन किती ग्लोईंग वाटते आता तरी. थोडेसे डाग आहेत ते थोडंसं इग्नोर करा, कारण की माझा बऱ्यापैकी याच्या आधी पण चेहरा खूप खराब झालेला, आता तर खूप छान प्रकारे मेंटेन होतो आहे हळूहळू. तर यानंतर मी आता ऑइल लावणार आहे. आता हे मी बदामचं तेल घेतलं आहे, तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता जे तुमच्याकडं अवेलेबल असेल ते. आणि छान आपण आता ऑइल मसाज देणार आहे आपल्या स्किनला. आता जर तुमच्याकडं अशा पद्धतीचं मसाज करायचं टूल्स असेल तर ठीक आहे, त्याने करा, नसेल तर मी आपल्या बोटाच्या सहाय्याने आपण कशा पद्धतीने मसाज करायची ते सुद्धा दाखवले आहे, तुम्ही पुढे बघालच. तर अशा पद्धतीने आपण खालून वरच्या साईडला अशा पद्धतीने मसाज करायची असते आणि जो छोटा पार्ट असतो मसाजच्या टूल्समधला तो आपण अशा पद्धतीने डोळ्याच्या खाली मसाज करायचा. आता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने केली. इन केस जर कोणाला यापेक्षा चांगल्या पद्धतीचं मसाजची प्रोसेस माहिती असेल तर प्लीज मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता किंवा व्हिडिओ पण मला इंस्टाग्रामला तुम्ही
पाठवू शकता. मी इंस्टाग्रामचा हँडल इथे नक्कीच तुम्हाला मेन्शन करेल माझं. तर अशा पद्धतीने मसाज करून घ्यायची. आता इन केस ज्यांच्याकडे हे टूल नाही आहे त्यांच्यासाठी मी ही हाताने आपल्या फिंगरने कशा पद्धतीने मसाज करायचं ते दाखवते. तर अशा पद्धतीने आपण आपल्या माउथ जे असतं तिथून दोन्ही साईडला अशा पद्धतीने आपण मसाज करायची आपल्या दोन्ही फिंगरने, एकतर आपले रिंग फिंगर आणि मिडल फिंगरने. परत नोजच्या एरियापासून पण अशा पद्धतीने आपण मसाज करायची. आता ही मसाज आपण छान प्रकारे आपल्या चेहऱ्यावरती रिंकल येऊ नये म्हणून करायची असते. जे कोणी 30-40च्या वरती असेल त्यांनी तर डेली 8 दिवसाला म्हणा किंवा डेली रात्रीसुद्धा अशा पद्धतीने ऑइलची मसाज करून छान प्रकारे झोपू शकता, जेणेकरून त्यांना रिंकल येणार नाही किंवा आले असतील तर ते कमी होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने आपण नक्कीच काळजी घेऊ शकतो आपल्या स्किनची म्हणा किंवा आपल्या फेसची. तर आपण आठवड्यातून एकदा जरी केलं तर आपल्याला रिलॅक्ससुद्धा खूप वाटत असतं आणि खूप सुंदर छान असं वाटत असतं. तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचा अनुभव कसा होता जर अशा पद्धतीने मसाज केली तर आणि आठवड्याला आपण स्किन केअर केले तर. तर thank you video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. अजून दुसरं काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता.